समता सैनिक दलाची या ठिकाणी सलामी होणार आहे.
सर्वांना विनंती आहे, कृपया
सर्व सैनिकांनी आपापल्या लाईनमध्ये, तीन तीनच्या लाईनमध्ये स्टेजकडे
एक बहुजन आघाडीचा
तीन तीनच्या लाईनमध्ये, तीन तीनच्या लाईन.
जोरात वंचित बहुजन आघाडीचा
हॅलो, तीन तीनच्या लाईनमध्ये लाईन शेप.
सदैव बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. अजून जोरात.
सर्व कार्यकर्त्यांनी
सदैव बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. अजून जोरात. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. नाही ना माजी, या SHIRDI लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षा ताईच मारणार बाजी. बजाव ताली. वा. आणि यानंतर समता
समता सैनिक दलाची या ठिकाणी सलामी होणार आहे.
सर्वांना विनंती आहे, कृपया.
सर्व सैनिकांनी आपापल्या लाईनमध्ये, तीन तीनच्या लाईनमध्ये स्टेजकडे
एक बहुजन आघाडीचा
तीन तीनच्या लाईनमध्ये, तीन तीनच्या लाईन.
जोरात वंचित बहुजन आघाडीचा सदैव बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हॅलो, तीन तीनच्या लाईनमध्ये लाईन शेप.
अजून जोरात.
सर्व कार्यकर्त्यांनी
सदैव बाबासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. अजून जोरात. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. नाही ना माजी, या SHIRDI लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षा ताईच मारणार बाजी. बजाव ताली. वा. आणि यानंतर समता.
देखील झाली आहे. काय विश्वास आहे, प्रतिसाद बघता?
अतिशय उत्तम प्रतिसाद होता आणि उत्स्फूर्तता आणि त्यांच्यातला जो स्पिरिट होता आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातला, त्यांच्या चेहऱ्यावरचा आणि त्यांच्या बोलण्यामधला, हा अतिशय आल्हाददायी होता आणि मला खात्री आहे की निवडणूक आम्ही चांगल्या फरकाने जिंकणार आहोत.
तुम्ही बघितलं तर स्टेजवरती तुम्ही भावूक भावूक झालेला होतात. ही सगळी सगळे लोक बघून तुमच्या वडिलांवरती अन्याय झाला, त्यांनी अनेक वर्ष प्रयत्न केला तिकीट मिळावं काँग्रेसकडून, तुम्हालाही मिळालं नाही. काय वाटतं आता ह्या लढ्यावर?
तुम्ही असे प्रश्न विचारला की मी परत भावूक होईल. मी हेच सांगायचा प्रयत्न करत होते वारंवार की जे प्रेम लोकांचा आहे किंवा जो विश्वास लोकांचा आहे तो सार्थ करण्याची संधी हवी आहे आणि ती संधी मिळत नव्हती म्हणून घुसमट होत होती, पण आज ती योग्य संधी मिळाली आणि मला वाटतं जे प्रेम आज लोकांनी दाखवलं त्याच्यामुळे भावूक झाले. अर्थातच आई वडील सोबत नाही आहेत त्यामुळे त्यांची कमी मला खूप महसूस होत होती, पण सगळे इतर कुटुंबातली मंडळी होती, समोरची जनता होती, त्यामुळे मी स्वतःला सावरून घेतलं.
मात्र आता इथली जनता तुमच्या सोबत आहे असं वाटतं का आणि विजयाचा विश्वास आहे?
शंभर टक्के. मला वाटतं आधीच्या आपण सगळे रॅलीज आणि सभा तुम्ही स्वतःच बघितलं, ज्याप्रमाणे सभेनंतरची रॅली निघाली आणि जो एक माहोल सगळा झाला राहतामध्ये, इथूनच विजयाचा शंखनाद झाला असं वाटतं.
किती उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि कशा पद्धतीने प्रक्रिया पार पडली?
दोन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मग ए बी फॉर्म पक्षाचा आलेला आहे, ती सगळी पूर्तता आम्ही केलेली आहे. एक दोन काही क्वेरीज असतील ते आम्ही कंप्लायन्स करून घेऊ.
ओके.